पिंपरी येथील यशवंत शेतकरी गटाने एक वेगळा उपक्रम गटशेतीच्या चळवळीत बळ मिळण्यासाठी राबवला आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते दहावी या मुलांसाठी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकाद्वारे शेतीतील वेगवेगळ्या नैसर्गिक कीड व्यवस्थापनाची माहिती आणि तंत्रशुद्ध पद्धती व त्यावर आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेतला आहे. यावेळी आत्मा कृषी विभाग यांच्या माध्यमातून परंपरागत कृषी विकास कार्यक्रमांतर्गत झालेले शेतकरी गट उपस्थित होते व विद्यार्थ्यांचे पालक व गावातील इतर ग्रामस्थही उपस्थित होते. यावेळी सुखदेव तात्या भोसले यांनी मुलांनी शेती शाळा ऐकण्यासाठी घरातील प्रत्येक सदस्याला सांगावे आणि ज्ञान घेऊन शेती करावी व या विषमुक्त चळवळीला जोडले जावे असे मत व्यक्त केले. तसेच आत्म्याचे श्री करचे साहेब यांनी यासाठी लागणारी निविष्ठा स्वरूपातील मदत आणि शासनाच्या कृषी विभागाची मदत आम्ही सर्वतोपरी करू असे आश्वासन यावेळी दिले. ही चळवळ विद्यार्थ्यांना घराघरात घेऊन जावी आणि आपल्या पालकांना यासाठी आग्रह धरावा असे मत यशवंत शेतकरी गटाचे निमंत्रक चंद्रकांत शीलवंत यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात कुळुकजाई येथील श्रीराम शेतकरी गट व सीतामाई महिला शेतकरी गटातील सदस्यांनी मनोगत व्यक्त केले. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.